नमस्कार, आपण पाहतोय श्री स्वामी समर्थ यांचा तारक मंत्राचा अर्थ, जो आपल्याला यथाशक्ती माहिती आहे. खरं तर तारक मंत्र हा एक स्वतःमध्ये सिद्ध असा मंत्र आहे. त्याचा अर्थ लावावा तेवढा कमी आहे आणि शक्यतोवर मला असं वाटतं की अर्थामध्ये न पडता आपण जे स्वामी समर्थांचा तारक मंत्र आहे त्यातला गोडवा जो आहे, जे अमृत आहे, ते आपण प्राशन करणं, ते आपण घेणं हे तितकंच गरजेचं आहे असं मला नेहमी वाटतं. आपण सुरुवातीचे 2 चरण पाहिले, आत्ता आपण तिसरं चरण पाहतो आहे. उगाची भितोसी भय हे पळू दे, जवळी उभी स्वामी शक्ती कळू दे. याचा अर्थ असा होतो की आपण कारण नसताना कोणत्या ना कोणत्या गोष्टीमध्ये आपण अडकलेलो आहोत, आपण भीतो, आपण घाबरतो. जसं आपलं वय वाढतं तशी भीती वाढत जाते. तर या ठिकाणी असं म्हटलं गेलं आहे की कशाला घाबरतोस, तुझ्याजवळ स्वामींची शक्ती आहे. जिथे नामस्मरण केल्यानंतर स्वामी प्रगट होतात, त्यांची शक्ती प्रगट होते, त्यावेळेला स्वामी आपल्याला सगळ्या संकटातून बाहेर काढतात. त्यामुळे उगाच घाबरू नकोस, स्वामींची शक्ती अंतरामध्ये आहे, ते तू ओळख आणि तुझं काम तू फक्त करत राहा. जगी जन्म मृत्यू असे खेळ ज्यांचा, नको घाबरू तू असे बाळ त्यांचा. ह्या जगामध्ये जन्म मृत्यू ह्या गोष्टी होणारच आहे. भगवद्गीतेमध्ये हेच सांगितलं गेलं आहे. त्याचबरोबर ज्ञानेश्वरीमध्ये असं वर्णन आहे, उपजे ते नासे, नासले ते पुनरपि दिसे, हे घटिका यंत्र जैसे परिभ्रमेघा. हे होतच राहणार आहे, होतच राहणार आहे, होतच राहणार आहे. पण या सगळ्यांचा करता करविता कोण आहे? तर स्वामी समर्थ आहेत. आपण कधी जन्माला येणं, कोणत्या कुळामध्ये जन्माला येणं हे आपल्या हातामध्ये नाही आहे. हे सगळं स्वामी ठरवतात, हे सगळं देव ठरवतो. त्याचबरोबर मृत्यूची भीती देखील तुम्ही बाळगू नका. अकाळी मृत्यूवरती मात करण्यासाठी हे आपण मागच्या व्हिडिओमध्ये पण पाहिलं की स्वामी समर्थ सक्षम आहेत, ते आपल्याला अनेक संकटातून वाचवतात. आपल्याला जे कमेंट्स येत आहेत त्याच्यातून जाणवतं की खरंच स्वामींच्या लीला किती अपार आहेत, किती महिमा त्यांची आहे. असंख्य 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 भक्तांना स्वामींनी सहज वाचवलेलं आहे. असं हे तारक मंत्र. आणि हे तारक मंत्र ऐकल्यानंतर मन इतकं प्रसन्न होतं, इतकं छान होतं, असं वाटतं की आपण सतत तो तारक मंत्र ऐकत राहावा आणि त्याचा जो काही गोडवा आहे तो सतत आपल्या कानाच्या माध्यमातून आपल्या हृदयामध्ये हा नेहमी पाझरावा, आपल्या मुखातून तो बाहेर पडावा. खरा होई जागा श्रद्धेसहित, कसा होशी त्यावीन तू स्वामी भक्त. एवढी वर्ष तू झोपलेला आहेस, तुला अध्यात्म माहिती नाहीये, तुला स्वामींची शक्ती माहिती नाहीये, आता तू जागा हो. पण कसा जागा हो? श्रद्धेसहित. या जगामध्ये श्रद्धा आहे, या जगामध्ये भक्ती आहे, म्हणून आपण देवाच्या अधिक जवळ पोहोचतो. देवाला आकळायचं असतं कशाने? श्रद्धेने आणि भावाने. त्याच पद्धतीने इथे म्हटलं गेलं आहे की तू जागा हो, पण कसा जागा हो? श्रद्धेसहित जागा हो. त्याशिवाय तुला स्वामी तत्व कळणार नाही आणि तू स्वामी भक्त बनणार नाही. सत अधिक धा इति श्रद्धा असं संस्कृत भाषेमध्ये म्हटलं गेलं आहे. जे सत्ताला म्हणजे चांगल्या गोष्टीला धारण करतं त्याला श्रद्धा असं म्हटलं गेलं आहे. तर त्यासाठी तू जागा हो, श्रद्धेसहित जागा हो, त्याशिवाय तू स्वामी भक्त बनणार नाही. तू स्वामी भक्त काय, कोणत्याही देवाचा भक्त बनणार नाही. कारण जो व्यक्ती श्रद्धावान असतो त्याला शंका, आशंका, कुशंका काहीच नसतात. त्याच्या मनामध्ये फक्त आणि फक्त शुद्ध भाव असतो, शुद्ध भक्ती असते परमेश्वराबद्दलची. कितीदा दिला बोल त्यांनीच हात, नको डगमगू स्वामी देतील साथ. मला आत्ताही अंगावर शहारे आहेत. किती वेळेला आपण किती वेळेला संकटात असताना स्वामींनी आपल्याला साथ दिलेली आहे. बघा, मला तर खूप वेळा अशी प्रत्यंतर आहे, स्वामींचा आहे, इतर देवतांचा आहे, आणि मला जाणवतं की ही शक्ती आपल्या बरोबर आहे ना, आपल्याला नक्की काही ना काही चांगला मार्ग सापडणार. आणि त्यांनी आपल्याला असंख्य वेळेला हात दिलेला आहे, आपल्याला बाहेर काढलेला आहे. तर हे मना आणि हे मानवा, नको डगमगू, तू कधीच डगमगू नकोस. स्वामी समर्थ सदैव आपल्याला साथ देतील. आपण अगोदर देवाचं बोट धरून चालायचं असतं, नंतर देव आपला हात धरून चालतो. आणि ज्या वेळेला देव किंवा स्वामी आपले हात धरतात ना, तेव्हा ते हात कधीही सोडत नाही. यासाठी आपली श्रद्धा, आपली भक्ती, त्यांच्याविषयी निष्ठा, त्यांच्या चरणाविषयी प्रेम आपल्याला असणं अत्यंत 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 गरजेचं आहे. मग अशक्य ही शक्य करतील स्वामी. इतकं सुंदर वर्णन, इतकं सुंदर स्वामींचं हा तारक मंत्र आहे ना, खरंच ऐकत राहावा, ऐकत राहावा, ऐकत राहावा. दिनांक 20 ते 24 ऑगस्ट 2024ला आपण सप्तचक्र हीलर कसं बनायचं याचा ऑनलाईन कोर्स करतो आहे. अजूनपर्यंत एनरोल केलं नसेल तर करून ठेवा. पेड कोर्स आहे, पण एक चांगलं काहीतरी तुम्हाला शिकायला मिळणार आहे, भरपूर काही शिकायला मिळणार आहे, हे मात्र तेवढंच निश्चित आहे. तर नक्की तुम्ही हा कोर्स करू शकता. तर असा हा स्वामींचा तारक मंत्र आपण ऐकावं तेवढं कमी, बोलावा तेवढा कमी, आणि ह्या तारक मंत्राचं रूपांतर झालेलं आहे ते म्हणजे संजीवनी मंत्रामध्ये. ज्याप्रमाणे संजीवनी मंत्र माणसाला नवीन आयुष्य देतो, त्याप्रमाणे तारक मंत्र आपलं तारण करतो आणि आपल्याला एक नवसंजीवन देतो. याबद्दल तुम्हाला काय वाटतं हे नक्की सांगा. त्याचबरोबर स्वामींचे जे काही अनुभव आहेत तुमच्या बाबतीतले ते नक्की सांगा. तुम्ही साधारणपणे कोणत्या वयापासून स्वामींनी तुम्हाला त्यांच्या सेवेमध्ये घेतलेलं आहे हे देखील सांगायला विसरू नका. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. चॅनलला अजून सबस्क्राईब करण्याचं करून ठेवा, बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे पुढचा प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला सर्वात अगोदर पाहता येईल. आणि त्याचबरोबर हा व्हिडिओ अधिकाधिक स्वामी भक्तांपर्यंत नक्की पाठवा. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.